News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
बस स्थानकातील पर्स चोरीचा उलगडा, आरोपीकडून एक लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. यवतमाळ जिल्ह्यात पोलिसांची मोठी कारवाई, चोरट्याला अटक, सात चोरींचा उलगडा. यवतमाळ जिल्ह्यातील बसस्थानक परिसरात प्रवाशांची पर्स चोरी करणाऱ्या अट्टल चोरट्याला स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. या चोरट्याकडून एक लाख एकाहत्तर हजार आठशे चाळीस रुपये किमतीचे सोने आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. त्याच्याकडून सात चोरींच्या गुन्ह्यांचा उलगडाही झाला आहे. पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या निर्देशानुसार स्थानिक गुन्हे शाखेने या चोरट्याचा शोध घेतला. पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे पुसद बसस्थानक परिसरात सापळा रचून या या चोरट्याला पकडले. त्याच्याकडून बावीस ग्रॅम बासष्ट मिलीग्रॅम सोन्याचे दागिने आणि तेरा हजार पाचशे रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत पुसद आणि उम उमर उमरखेड बसस्थानकावर प्रवाशांची पाकिटमारी करून चोरी केली होती. त्याच्याविरुद्ध पुसद शहर पोलीस ठाण्यात सात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे आणि पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणा कुणाल मुंडो मुंडोकार, रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडागळे आणि चालक पोलीस उप चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे यांच्या पथकाने यशस्वीपणे पार पाडली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.